जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत पाहूया सविस्तर बातमी मी चाहते भक्त बोलतो दंकी की चोट पे बोलतो त्यामुळे ज्यांना जणा करते ते मजा करून गेलेत ज्यांना करत नाही ते मजा करून गेलेत त्यामुळे माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वर होण्याचा प्रयत्न करू नका संविधानचा राज्य आम्ही कधी पडणार नाही अरेला काय उत्तर दिले जाईल आणि तुम्हाला सांगतो जालनाचा जिल्हाधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे जिल्हा अधिकारी बोलले आपसे मैं गुजारिश करना चाहता हूं आई हमी रिक्वेस्ट यू वॉट यू है यू हैव टेकन अर्थ वाइल इंटरिंग इन टू द ऑफिस ऑफ यूपीएससी एंड एज ए कलेक्टर ऑफिस आई जस्ट वॉन्ट टू रिमेम्बर यू यू शुड नॉट डिस्क्रिमिनेट एनी वन आई एम नॉट एलोजिंग एनीथिंग बट आई एम रिक्वेस्टिंग यू ए पर्सन फ्रॉम ए ट्राईबल कम्युनिटीसिबिलिटीजन इज नॉट अ सिटीजन मी तीच गोष्ट हिंदी मराठीतूनच सांगतो मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की एका मागासवर्गीय भटक्या समाजातला माणूस आज चार दिवसापासून उपवासालाय त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे म्हणून मी जिल्हाधिकारी महोदया मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्सरसाइज करावेत चर्चेची सुरुवात करावी न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा न्याय सरकार देत असते परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे त्यामुळे मी थोडासा निराश आहे जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यासोबतच आज मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे ती अशी आहे की प्रचंड पाऊस झालेला आहे पाऊस होऊन नुसता ओला दुष्काळ नाही आहे तर याला आपण राष्ट्रीय आपत्ती म्हणून मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सर्व पक्षीय लोकांना बोलावून एक शिष्टमंडळ मान्य पंतप्रधान आणि पंतप्रधान कडे नेऊन ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी त्याचं कारण असं आहे की नुसती शेती ना झालेली नाही तर शेतीमधला जो हे निघून गेलेला आहे जो म्हणजे ज्याला म्हणतो आपण शेतीतला जो म्हणजे सुपिकता म्हणा किंवा माती वाहून गेलेली आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा काही महिने काही पिकांवर परिणाम होणार आहे हे सगळं लक्षात घेता जे आहे म्हणजे राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून मोठा मोबदला जे सरकारला इतर डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये दिलं जात आहे तशा प्रकारचा द्यावा आणि मला असं वाटतं सन्माननीय मंत्री आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य गिरीश महाजन साहेबांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी देखील मी त्यांना विनंती करतो त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेबांना ज्या प्रकारे आमच्या दोन चर्चेच्या जा फेरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो विनंती केलेली आहे की नापिकी मध्ये केवळ शेतकऱ्यांना जे आहे अनु म्हणजे भिमेला नुकसान भरपाई मिळते परंतु माझा धनगर असेल माझा कोळी असेल माझा माळी असेल माझा यशितला बौद्ध असेल मातन भाऊ असेल किंवा आदिवासी भाऊ असतील किंवा जे कोणी म्हणजे आमच्या काय म्हणतो आपण दिसडी भावापासून वडार भावापासून हे सगळे जे कष्ट लोक आहेत त्यांचे कष्ट सुद्धा म्हणजे रोजंदारी म्हणून जात असतात किंवा म्हणजे ज्याला आपण म्हणतो गडी म्हणून कामाला जातात त्यांच्यात देखील नुकसान झालेलं दे आहे आणि बावनकुळे साहेबांनी मागच्या म्हणजे दोन महिन्या अगोदर जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो स्पष्टपणे जे आहेत सरकारच्या सचिवांना सांगितलं होतं की केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवा माझ विनंती साहेब या परिस्थितीमध्ये शेतमजुराचा एक रुपयाला ना पिकी असेल तर किमान पंचवीस पैसे शे। माझ्या शेतमजुराला सुद्धा नोंदणी करून मिळावेत अशी सुद्धा मी कळकळीची विनंती घेतलं

ये पब्लिक है सब जानती है सुप्रिया ताई वोट तो धनगर के भी चाहिए और वोट तो मराठों के भी चाहिए इसलिए राजनीतिक बातें करती है मेरी सुप्रिया ताई मेरी बहन है ये पब्लिक जानती है अंदर क्या है बाहर क्या है राजेश टोपे जब अब तीस तो संगा तुम्हारा संगतो राजेश टोपेंनी कधीतरी उदारांत करण्या समोर येऊन सांगावं की ते किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनाला सपोर्ट करतात किती टक्क्यापर्यंत किती मदत करतात किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनात ते पूर्ण इन्व्हॉल्व्ह आहेत हे सांगण्याचं धारिष्ट राजेश टोपेंनी दाखवावं आणि तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी जे आहे त्यांची जी भूमिका आहे हे सुद्धा जाहीर करावी की त्यांनी आज ज्या प्रकारे मुख घेऊन काही शब्द काढला नाही पत्रकारांनी विचारलं राजे ना राजेश टोपेंना तुम्ही तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या ते म्हणतात की मी पाठिंबा देतो प्रतिक्रिया देत नाही मग जरंग्याच्या कानात बोलतात तिथे दिसतात तिथे दिसतात तिथे दिसतात सगळीकडे दिसतात त्यांचं फराळ दिसतंय त्यांचं पाणी दिसतंय त्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मदती दिसतात परंतु आमच्या इथे येऊन बोलण्याची सुद्धा तसदी दिसत नाही त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की राजेश टोपेनी जाहीर करावं हो की त्यांना कोळी त्यांना वंजारी त्यांना बंजारा त्यांना धनगर त्यांना जे इतर सर्व कष्टाळू समाज आहेत ते त्यांच्याशी न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का आणि केवळ जरंग्या नावाच जरंग्या नावाच जरंग्या नावाचं जे आर्टिकल आहे जे मटेरियल आहे तेवढंच बोलण्यासाठी योग्य आहे का राजेश टोपेनी हे सुद्धा जाहीर करावं नाहीतर राजेशच्या घरी जाऊन याच उत्तर मागू कारण राजेश कधी काळी का असे ना आमच्याशी चांगल्या प्रकारे संबंधित आहे ब्राह्मण आहे आम्हाला आरक्षण नाही हे आमच्यावरती उपकार असल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं मुद्दा लक्षात घ्या की सन्मान्य गडकरी साहेब देशासाठी चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी क्रांतिकारी म्हणजे जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी आणि नॉर्थ ईस्ट मध्ये सुद्धा देशाला जे जोड म्हणजे जोडी जोडणी करून दिली ही कौतुकास्पद आहे आणि राहिला प्रश्न कोणत्या कौन्ते कॉन्टेक्स्ट कौन्ते मध्ये त्यांनी बोलले हे हे पाहणं महत्वाचं आहे लक्षात ठेवा की आमच्या कुडमोड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा आरक्षण आहे आमच्या माऊरचे जवळपास भोपी समाज जे आहे आमचे म्हणजे आमचे काय आपलं त्याचं नाव आपला पुजारी जो वकील होता आपला नंदू नंदू संतान वगैरे हे सगळे आमचे ब्राह्मण आहेत आणि तुम्हाला सांगतो आमच्या म्हणजे भारतीय संविधानामध्ये जो जो माणूस वर्गामध्ये येतो आरक्षणाच्या सोशल हँडिकॅपच्या है, त्यांना त्यांना आरक्षण आहे आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की म्हणजे नक्की गडकरी साहेबांचं काम मोठं आहे परंतु हा हे जे आरक्षणाचं अंग आहे ना हे खूप सूक्ष्म पद्धतीने पाहत पाहत जावं लागतं आणि त्यामुळे सगळ्यांच आरक्षणामध्ये म्हणजे जे जे मागास ठरतात सामाजिक आपण ठरतात त्यांचा विचार झालेला अहो हेच तर आता तिळपा पडे ना मी काय म्हणलं होतं हे शासन निर्णय काहीच देऊन जाऊ शकत नाही कारण कायद्याच्या विरुद्ध जाऊन शासन निर्णय असू शकत नाही ऐका एक त्याच्यामुळे जनंगीने डेडलाईन दिली की नाही अल्टिमेटम देत की नाही मग ही तिळपापड आज सदावर त्यांच्या गाडीवर येण्याची तीळपापड का झाली तर ही तुम्हाला सांगतो खालून लागलेली आग आहे खालून लागलेली आग आहे जयश्री पाटलांच्या ऍक्शन मध्ये म्हणायचं ही लागलेली खालून लागलेली आग आहे आणि त्यामुळं माझ्या मराठा भावांची फसवणूक जरंग्या नावाच्या आर्टिकलनी केलेली आहे विरोध के एकोण एक लक्षात ठेवत ती माझी सामाजिक जिम्मेदारी आहे संविधान संविधान लोकांना समजून सांगणे आता तो भांडण राहणार नाही त्याच कारण असं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंजाब हरियाणाच्या केस मध्ये उपवर्गीकरण सांगितलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे धनगर भाऊ असतील बंजारा भाऊ असतील वंजारी भाऊ असतील हे अनुसूचित जमातीच्या जर वर्गात गेले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारे कोणत्याही वर्गावर अन्याय होणार नाही कारण एक लक्षात ठेवा की मराठ्यांसाठी जर तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करताय आणि हैदराबाद मध्ये माझे वंजारी असतील माझे बंजारा असतील माझे धनगर भाऊ असतील माझे कैकारी भाऊ असतील तर तुम्हाला तेच गॅजेट माझ्या लोकांना लागू नाही का तेच एक लाडके आहेत का मराठा एका समाजाला तुम्हाला लाडकं म्हणता येईल का बाकीच्या रडण्या सुद्धा रडणं नाही का सरकार मांडत नाही का विरोधी पक्षातले राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी असो शरद पवार किंवा उद्धव असो की कोणी असो तुम्ही आमच्या आरक्षणावर बोलणार नाहीत का आणि ते आम्हाला लागू करा असं का म्हणत नाही या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो मीच तो माणूस आहे की गॅजेटर मध्ये जर हे सगळे समाज असतील मराठ्यांना देता देतात यांना मीच बोललेला त्यानंतर तुम्हाला सांगतो त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की मराठा भाऊ कुणबीच्या नावावर प्रमाणपत्र देता येत नाहीत कारण कुणबी सोबत तिरळे कुणबी पाहिजे कुणबी सोबत खेडूले कुणबी पाहिजे कुणबी सोबत भावने कुणबी पाहिजे हे साडेबारा जाती तिथे नमूद पाहिजेत तर ते येतात कुणबी निलं म्हणजे ब्राह्मण माणूस सुद्धा शेतकरी असेल तर तो खुनबी आहे बौद्ध माणूस सुद्धा शेतकरी असेल तर कुणबी आहे कारण ते डिक्शनरी मिनिंग आहे कुणबी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे सगळे प्रमाणपत्र चोकडी आहे म्हणून तुम्हाला सांगायला माननीय मंत्री ओबीसीच्या उपसमितीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की तलवार मानव टोले मुळे प्रमाणपत्र नसतात हे दस्तूरखुज शब्द आहेत त्याच्यामुळं हे एकही प्रमाणपत्र ज्या प्रकारे काही लोकांना तुरेक वाटल्या चालीत हे एकही प्रमाणपत्र कायद्या समोर टिकणार नाहीत हे धनकेची चोटपे सांगतो मराठा भावानं जरंग्याच्या नादी लागू नका आठ टक्के आरक्षणाचं तुम्ही नुकसान करून घेतलं मोदीजींनी दिलेलं आर्थिक आरक्षणाचं दो दोन टक्के मराठा भाऊ फक्त मोक्याच्या जागांवर लागलेत आणि त्यामुळे जरंग्याच्या बुलबुल्याला बरे पडू नका जरंग्यामुळे तुमचं नुकसान करून देऊ नका जरंग्याला माहित आहे म्हणून ते असं आता बोलले की जर जर तुम्ही कोणबी प्रमाणपत्र वाटप केले नाही तर राज्यात राज्यामध्ये एकही नेत्याला सुरू देणार नाही त्याच्या का बापाच्या घरची शेती आहे का ते काय मालक आहे का ते काय जागीरदार आहे का तो स्वतः झालं हे काय सासूर काय सासूरवळ काय सासूरवा काय वा, का? सासूरवाडी वा, का वासी तो सासूरवाडी वासी अरे तुझ्या गावात जाऊन तू फिरून दाखव जन्मगावात जरंगी आह जरंगी तुझ्या गावात जाऊन फिरून देश आमच्या गावाच्या कि आमच्या की नाही पानंद आहे ना की नाही बेश्रमाचे झाड राहतात देशरामाचे झाडं माहितीये का देशरामाचे झाडं नाही ना। मला तर ऑडिओ क्लिप बद्दल माहिती नाही परंतु लक्षात ठेवा म्हणजे लक्ष्मी हाटे साहेब असतील गोपीचंद पडळकर साहेब असतील धनंजय मुंडे साहेब असतील माननीय नेते ने भुजबेर साहेब असतील आपले आमचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील नाईक कुटुंबातले जे ओबीसींचे नेतृत्व आहेत पंकजाताय असतील ही सगळी माणसं ना मोकळ्या मनाची खुल्या मनाची खुल्या अंतकरणाची आता जर त्यांना कुणी फोन लावून म्हणलं की आम्ही तुम्हाला मदत करू का हे जरंगेचे चावट चावट लेकर जरंगेचे हे जरंगेचे सोडलेले पिलावळ सोशल मीडियावर हे करायचं रेकॉर्ड करायचं आणि त्या इंग्रजी कंपनीकडून भीक मागल्यासारखे पैसे मागायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची असे असे हे बोकस टाय अवलादी ह्या अवलादी काय करतात ते रेकॉर्ड करतात परंतु याचा अर्थ आमचे जे ही जी सगळी काही मंडळी आहे आमची जी काही आमची ने, नेतृत्व आहेत आमचे श्रद्धास्थान आहेत त्या श्रद्धास्थाना कधी सुद्धा तुम्हाला कारण संस्कार आहेत तसे भगवान बाबाचे संस्कार लय हाड आहेत तुम्हाला सांगतो ते म्हणतात शेत विका आणि तिकडे चला कुठे शाळेकडे चला तुम्हाला सांगतो मा देवी होकर तुम्हाला सांगतो संविधानाचा संदर्भ आहे जोड आहे पाणी पा, भुकेलेला जे अन्नलेला पाणी हे संस्कार आहेत तुम्हाला सांगतो त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे अशा प्रकारचं रेकॉर्डिंग वगैरे वगैरे आहे ना हे लोकांसाठी एकतर एंटरटेनमेंट आहे परंतु आमच्या नेतृत्वावर काही परिणाम होणार नाही आमच्या धनगर भावांवर आमच्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची मतभिन्नता होणार नाही आणि कोणतंही कन्फ्युजन नाही ज्या कोणी रेकॉर्डिंग केले त्याने भीक मागून आपलं पोट भरण्यासाठी केलं असं आमचं मत काही मंत्री यंत्रणा जी आर चा तर काही सोर्सच नाही त्या जीआरचा तर काही अर्थच नाही ते जी आर तुम्हाला सांगतो रूल कॉन्टम्प्लेट झाले दोन हजार बारा चे त्या रूलच्या विरुद्ध जाऊन तो जी आर आहे त्याच्यामुळे तुम्ही जर मला असं विचारलं याचं व्हॅल्यू काय तर याचा त्या जी आर व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे मी आज जालन्यामधून मधून सांगत आहे शासनानं दोन सप्टेंबरला काढलेल्या जी व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे दोन सप्टेंबरला काढलेला जी आर चा व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे कारण तो जी आर भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ खाली दोन हजार बारा रूल झाले जात प्रमाणपत्राचे त्याच्या विरुद्ध जाऊन काढलेला जी आर आहे त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी कोणत्याही आमदारांनी कोणत्याही महसूल अधिकाऱ्यावर दबाव टाकू नये आणि टाकू नये असे शब्दात माननीय महसूल मंत्री तथा ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेबांनी माझ्या समक्ष विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना आमच्या सिस्टमला समोर स्पीकर फोनवरून सांगितलं की कोणी जबरदस्ती करत समोर स्थानिक स्वराज्य खर्च लागतात शंभर कोटी वाटायला असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलेलं खूप उदाहरण काय संजयच्या संजय छोटा माणूस आहे त्याच्यावर जास्त बोलणं संयुक्तिक नाही संजय छोटा माणूस आहे संजय कुठला आमदार आहे तो, तो कुठला तरी असेल मला माहिती माणूस तेव्हा लॉ असा होता की तेव्हा पंजाब हरियाणाची जजमेंट आलेली नव्हती पंजाब हरियाणाच्या जजमेंटच्या वेळे येण्याच्या अगोदर राज्य शासनाची ही भूमिका होती की त्यांनी कधी हैदराबाद गॅझेटरचा वापर केला नव्हता एकदा तुम्ही विंडो ओपन केली की तुम्हाला डोर ओपन करावं लागते तुम्ही जर एका समाजाला मराठा म्हणून विंडो ओपन केली तर तुम्हाला डार करून माझ्या बंजारी भावांना माझ्या बंजारा भावांना माझ्या धनगर भावांना एसटी करावं लागेल माझ्या कैकरी भावांना सुद्धा काही ठिकाणी एस टी करावी लागेल तुम्हाला सांगतो माझी मुलगी झेन जी लंडनला गेली ना शाईन बाग आंदोलन माहित आहे ना ते आंदोलन उठवण्यासाठी तिचं नुसतं पत्र लिहिलं गेलं होतं तेव्हा ती वर्ग दहाव्या वर्गात होती तिने पत्र लिहिलं होतं मान्य मुख्य न्यायमूर्ती बोबडे साहेबांनी दखल घेतली होती आणि तिथून ते होते की नाही ते सगळे बागवाले चले जाव झाले होते समझ लेना माजी मुलगी जगत सोट आंदोलन मनता तिथु चले जाओ केली होती मुलगी ये तो बाप है जरंग्या ये तो बाप है उसका जैन जो लंदन में उसका ये बाप है इसको गुनरतन कहते हैं और जिसका कोई नहीं होता उसका गुनरतन होता है डंके की छोड़ के बोलता है चैनल सब्सक्राइब करा बेल आईकॉन बटन दाबा लाइक करा शेयर करा